पासून दोनशे रुपये महिन्यानं काम केलं आणि सात वर्ष माझ्या सुनानं केलं, तरी माझ्या सुनाला एक वर्ष झालं तर काढून घेतलंय समितीनं आणि शाळेच्या हेडमास्टरनं. म्हणजे हेडमास्टरचं तिथं का तालुका आहे आणि त्या याच्यावाला का तालुका आहे समितीचा, अगदी तो त्या बाईला काढून टाकते आहे. म्हणजे मॅडमचं आणि सरांचं झगडेला झालेला असतो. आता तो समितीमध्ये त्यांचा निवाड असतो आणि आमच्या गावातल्या लोकांच्या त्या समितीच्या एका झाडू मारण्यात आमचा काही आमचा झगडा मिटवत नाही आणि बायला काढून टाकलाय, का काढून टाकलाय? आणि ना चोरी नाही केली, गलत नाही वागली, बिना अर्ज दिल्यानं त्यानं काढून टाकलाय समितीच्या माणसाला. आज एक वर्ष झालं माझ्या सुनाला काढून टाकलाय, तर सात वर्ष तिनं काम केलेलं आहे. आणि दोन हजार दोन पासून मी लागलेली बाई आहे, सावनेर तालुक्यामधून आलेली बाई आहे मी. आणि आमचा पगार वाढवावा आणि आम्हाला आमच्या अशा गती करा तर भगवंत त्याच्या पण सरकारच्या गती करा.
डिसेंबरला पंधरा हजार पंधराशे रुपये वेतन मानधन वाढ करतो म्हणून सांगितलं, आम्हाला काही मिळाले नाही. म्हणून आम्ही पावसाळा अधिवेशनमध्ये भर पावसात हजारो महिला जमलेले आहोत. तर आमची आमची मागणी एकच आहे, आम्हाला पंधराशे रुपये मानधन वाढ करा, आमचा जो जी आर आहे तो काढा, आम्हाला शासकीय कर्मचारीचा दर्जा द्या, आमच्यावर जो शिक्षण शिक्षण समितीचा अन्याय होत आहे ते अध्यक्षाचा आम्हाला काढून फेकतात. प्रत्येक गावात राजकारण आहे, राजकारण तो शाळेवर आणतात, तो राजकारण काढावा, आम्हाला कर्मचारी म्हणून दर्जा द्यावा, ही आमची मागणी आहे. आणि केंद्र सरकारचा पगार आम्हाला द्यावा. केंद्र सरकारचा हिस्सा भेटलेला नाही आम्हाला, राज्य सरकारचाच आहे. बारा महिन्याचं मानधन द्यावं आम्हाला, सात महिन्याचं मिळते. तो करारनामा आहे तो करारनामा बंद करावा आणि आम्हाला दिवाळीला भाऊबीज द्यावा. आशा वर्कर अंगणवाडी सेविकाला भाऊबीज मिळतो आणि आमच्यावर कमी मानधनावर कामं करूनही बी शासन आमच्यावर वारंवार अन्याय चालू आहे. हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करणार? हा अन्याय आमच्यावरून सरकारला एवढी विनंती आहे की जो अन्याय आहे शिक्षण समितीचा हे हटवावा, बारा महिन्याचं मानधन द्यावं, पेन्शन लागू करावा, दिवाळीला भाऊबीज द्यावं. ते बी आम्ही वारंवार हेच बोंबलत जातो, पण सरकार काही आमच्याकडे लक्ष देत नाही. ही विनंती आहे सरकार.
बाजूला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.